ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हिंदी भाषा शक्ती रद्द केल्याने इचलकरंजीत सर्व पक्षीयतर्फे जल्लोष. सरकारने हिंदी सक्ती रद्द केल्याच्या आनंदोत्सवात इचलकरंजीत सर्व पक्षीय सदस्यांनी आज शिवतीर्थावर साखर व पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या विजयाच्या घोषणा दिल्या. यावेळी मनसे, काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे यांच्यासह सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखेर सरकारने माघार घेतल्याने या सर्व पक्षीय नेत्यांनी साखर व पेढे वाटून जल्लोष साजरा केला.